अहो लय भारी, लय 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 भारी.
लय भारी, लय भारी, न्यू होम मिनिस्टर लय भारी, लय भारी, लय भारी, न्यू होम मिनिस्टर लय भारी.
क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी, अहो क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी, अहो लय भारी.
लय भारी, लय भारी, न्यू होम मिनिस्टर लय भारी.
कुछ ना कहू. थांब ना सोन्या, थांब, करू करू. एवढं एवढं कुणाची? हा, मधनं यायला जागा सोडा बरं का. मध्ये थोडं थोडं इकडे इकडे. एक बाउन्सर पाठव ना, सगळ्यांना सेट करून घेतील. एक जण जावर खाली, मधनं यायला रस्ता करून द्या. हा,
राधा सूरज कदम.
राधा सूरज कदम पुढे.
आत घर मत घर, मत घरात होते हंडे, हंड्यावर हंडे सात, त्यावर ठेवली परात, परातीत होता भात, भातासारखं रूप, रूपा.
ए, भातासारखं नाही, भातावर तूप, तुपासारखं रूप, भातासारखं रूप. पांढरे शिपर पडले उखाण्याचा गोळ झाला ना. भात, भातावर तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा,
चंद्रभागेला पडला वेढा.
लग्नात आणला घोडा,
चंद्रभागेची काय काय परी, लेक आई बापाच्या घरी, पाटील म्हणतो नाव घे
हनी सिंग.
नाव काय फुकटचं. सूरजराव जेवायला बसले, समय लावले 300 जरी.
भात म्हणले
तुम्हाला पाहून विसरली.
बाई, डेंजरच आहे ते. भात, भातापासून पुढे या.
भातासारखा भात,
भातावर तूप का? भात हजार हरला कराय असतो तरी हसते. हा
भातावर तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा, चंद्रभागेला पडला वेढा, चंद्रभागेची काय काय परी,
हा, म्हणतात पाटील म्हणतात नाव घे पोरी, नाव काय फुकाचं, हळदी कुकाचं.
दुकानं भरलं ताट, सूरजराव बसले जेवायला, समय लावल्या 360.
आता बरोबर झालं बघा. मंगल मूर्ती.
छत्रपती शिवाजी महाराज की. धन्यवाद. तर सुरू करूयात आजचा कार्यक्रम, म्हणजेच माननीय श्री संदीप दादा कोतकर युवा मंच आयोजित होम मिनिस्टर आणि आजचा कार्यक्रम आहे 5863 बघा. नमस्कार माऊली, नाव तुमचं?
चेतना बागन्नावर.
चेतना
भागन्नावर.
भागन्नावर. हे काय आडनाव आहे का?
हो.
आडनाव आहे. आणि ते मधले भागन्नावर?
चेतना प्रज्वल भागन्नावर.
येस, ह्या भागांनावर वहिनींसाठी एकदा टाळ्या वाजवा. वा वा वा. टाळ्या एवढ्यासाठी वाजवायला लावल्या, तुमच्याकडनं उखाणा ऐकायचंय म्हणून. बया बिचाऱ्याने असा चेहरा केला जणू लाडक्या बहिणीचे पैसे दुसऱ्याच्या हातात वळले. सगळ्या जणींना उखाणा आला पाहिजे, फक्त महादेवाच्या पिंडीला म्हणल्यावर 2000चा दंड आहे, तो सोडून कोणताही उखाणा घ्यायचा, महादेवाच्या पिंडीला म्हणायचं नाही. बोला.
शिवरायांच्या पराक्रमाची साक्ष देतो इतिहास, शिवरायांच्या पराक्रमाची साक्ष देतो इतिहास, प्रज्वलरावांचे नाव घेते तुम्हाला साक्ष घेऊन, तुमच्या साक्षीने, तुमच्या साक्षीने.
पहिल्याच घासाला खडा लागला हो.
ते असं.
हो द्या, पुन्हा बदलून घ्या. अरे वा, या वहिनी. दूध सी सफेदी निरमा से आई, रंगीन कपड़ा भी खिल खिल जाए, सबकी पसंद निरमा, जया रेखा सुषमा, सबकी पसंद निरमा. आहा वहिनी, ते स्क्रीनवर बघा ना किती पांढरं शिपट दिसते. तुम्ही सुद्धा गोरे दिसाले म्हणून निरमा पावडरची जाहिरात करले. दूध सी सफेदी. काय नाव आहे तुमचं?
वर्षा निलेश बर्डे.
वर्षा निलेश बर्डे. पुढे पुढे काय द्या 2-3 शिव्या मला. पुढे वहिनी, पुढे बघा ना, सोन्याची मम्मी पुढे बघा. सोन्या सोन्या नाही का तुम्हाला? काल एक जणीला म्हणलं गुड्डी नाही, म्हणले गड्डे आहे, गुड्डी नाही. या वहिनी. हा, ह्यांचा उखाणा ते साक्षी वगैरे मॅक्षी होईपर्यंत तुम्ही कुठे गेले होते? हा बोला ना.
साडी घालते फॅशनची, पदर घेते साधा.
ते माझे कृष्ण, मी त्यांची.
राधा.
कृष्णाचं नावच सांगितलं नाही बिचारीनं. या, हे लक्ष द्या रे, थोडस पब्लिक हातात येऊ द्या माझ्या. हा,
अश्विनी निखिल घुगरे.
घुगरे, ओके. पुढे बसू का? बोला मग. हा, हलके हलके जो जवा बाळाचा पाळणा, पाळण्याच्या सोनूची मम्मी उरका ना. सोनूच्या पप्पाचं नाव उखाण्यात घ्या. या पुढे. हा, एवढा वेळ लावू नका सगळ्या बायांनो. हा बोला.
नाही सुचत आहे.
झाले ना तुमचं? कोणाचं वाटोळ झालंय मग? त्याचंच नाव उखाण्यात घ्यायचं. काहीतरी म्हणा, वेळ घालवू नका, घाबरू नका. श्वास घ्या, घ्या श्वास. एवढं नका घेऊ, जा चाल मग बिचारी घरी जाईन ना राग राग. हा घ्या आणि बोला. लालमणी तोडले, काळे जोडले, सोनूच्या पप्पासाठी आई बाप सोडले. काहीतरी म्हणा. हा, मटणात मटण, बोकडाचं मटण. हा, हे गणपती चालू आहेत. हा पुढं बिचारीचा बीपीच वाढलाय हो. मी ह्यांच्यापासून परत येतो तर तयार करा. या, काय नाव आहे आपलं?
प्रियंका सागर नेटके.
नेटके. बर, ते फटके त्यांचं आडनाव आहे हो. हा या इकडे. हा बोला. अरे बाई एवढं नाही, ज्याला येत नसेल त्याने घरी जावा. उगाच नाही मी तू इतक्या वेळ वेळ माझ्याकडे टाइम नाही, मला उद्या 2 कार्यक्रम आहेत. हा
लाल मणी तोडले, काळे मणी जोडले.
हायला बिचारीने 2 मिनिटं झेरॉक्स मारून ठेवली. अय ही कुणाची गाबडी आहे ती? अय उतर खाली. काय गौतमी पाटील आली वय वर सोडून बघायला. माझं खाली अवघडच कार्यक्रम आहे. मुन्नाबाई सर्कस चालू करतील लेकरं. ए उतर खाली, डेंजर कार्यक्रम आहे, उतर बाबो. पहिल्यांदाच बघितलं असेल, वरच चढले तिकडे. हा बोला. लाल तोडले, काळे जोडले, पुन्हा काय केलं?
सागर रावांसाठी आईबाप सोडले.
हा कुठं कुंभ मिळेल? हा लक्ष द्या सगळे बरं. हा, या जी बोला माऊली.
पूजा सोमनाथ काळे.
पूजा सोमनाथ काळे. हा पुढे.
हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षाही त्याचा वेग जास्त होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा त्याचा इरादा नेक होता. जिजाऊचा लेक तो लाखात नाही जगात एक होता. हे देवा, पुढच्या वेळी जन्म देताना माझ्या काही इच्छा लक्षात ठेव. दगड झाले तर सह्याद्रीचा होऊ दे, माती झाले तर रायगडाची होऊ दे, तलवार नको तलवार झाले तर भवानी आईची होऊ दे, वाघ नको वाघ नक्या होऊ दे, मंदिर नको जगदीश्वराची पायरी होऊ दे. तेही जमले नाही तर पुढच्या वेळी मला जन्मालाच घालू नको, कारण मी या जन्मी धन्य झाले. महाराजांच्या महाराष्ट्रात जन्म घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केले स्वराज्य. सोमनाथरावांचं नाव घेते. सर्वांना जय महाराष्ट्र.
छत्रपती शिवाजी महाराज की. खूप सुंदर माऊली, आवडलं मला. या कशा आहात? बर पुढे.
पोद्दार.
आनंदी तुमचं नाव आहे. वा, पुढे थोडं मोठ्याने बोला. हा,
राम खातो रामफळ, सीता खाते सीताफळ.
कोणी सांगितलं? दादा डिले नका देऊ. कोणी सांगितलं तुम्हाला? डिले बंद करा ना मला. हा, राम का ते राम. दादा डिले बंद करा हो. हॅलो चेक. हा
राम खातो रामफळ, सीता खाते सीताफळ, कृष्ण खातो दही, माझ्या मंगळसूत्रावर विवेकची सही.
वहिनी, तुम्हाला एक बहिणीसारखं समजून एक प्रश्न विचारू?
विचारा.
जेवले का? तसं नाही हो, बिचारी बहिणीसारखे खाल्ले पिल्लं पाहिजे. तब्येत खराब झाली तर मी काय करू? त्यामुळे बीपी बीपी वाढू नये म्हणून म्हणलं खाल्लं पिल्लं का खाऊन पिऊन राहावं हो. उद्या तब्येतीचा काहीच प्रश्न नाही.
कमी नाही होत.
मी म्हणलं जेवले का नाही, एक हक्काने विचारलं. तब्येत खराब झाली तर उगाच टेन्शन यायचं काम आहे मला. जी तुम्ही याच्या आधी कुठे होते का कार्यक्रमाला, का पहिल्यांदा चालेल?
नाही.
पहिल्यांदा चालेत ना? बरं, छान आहे. तब्येतीचं काही नाही. विचारलं आपलं काळजी पोटी नाही का, ह्यांना काही नाही म्हणलं, हे वाऱ्यानं का उडून जाईना. हा बोला.
छाया पोपट पाटेकर.
डिले येतोय बरं का मुन्नाभाई. छाया
पोपट पाटेकर.
छाया पोपट पाटेकर. बर, हा पुढे ते नाना पाटेकर कोण आहे? गिरो साला गिरो है.
हिमालय पर्वतावर बर्फांच्या राशी, पोपटरावांचे नाव घेते संदीप दादांनी ठेवलेल्या होम मिनिस्टर कार्यक्रमाच्या दिवशी.
सुंदर सुंदर सुंदर. वा जी. तुम्ही काय बचत गटाचे अध्यक्ष आहेत? अंगणवाडी काय करता तुम्ही?
नाही.
काय करता मग?
गृहिणी.
तर काय विचारलं माहित आहे का, साडीचा पदर जर उजवीकडून डावीकडे असा पकडलेला असेल, ग्रामसेवक, नगरसेविका, पंचायत समिती असे असतात. या बाजूला जर या बाजूला असेल तर बचत गटाचे अध्यक्ष, शाळेच्या मॅडम, अंगणवाडीच्या मॅडम. डायरेक्ट कमरेला असतात तर भांडकुदळे असतात. काढू नका, काढू नका. तुम्ही दोघी गप्पा मारण्यापेक्षा घरी जाऊन या. हा या वहिनी जी, त्यामुळे विचारलं, बाकी काही नाही. हा
पूजा मुकुंद मेहेरकर. प्रेमरूपी सागरात विश्वासरूपी पेय, मुकुंदरावांचं नाव घेते, हेच माझं ध्येय.
या. परेड सावधान. हा
रुपाली अर्जुन कुराडकर.
कुराडकर. काय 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 करता तुम्ही?
मी हाऊसवाईफ आहे.
बरं, पुढे पुढे.
हा? आजच्या कार्यक्रमाची सुरुवात करते गणपतीच्या चरणापासून. अर्जुन नावाचं नाव घेते. आजचा कार्यक्रम जाणार जिंकून मी.
मेडिकल आहे का इथं? काय दादा, उंदर मारायचं, उंदर मारायच्या गोळ्या पाठवता का? हे बिचारी ना ते पुढचं नाही मागचं नाही काही नाही, मध्ये जुळवलं आणि मोकळे झाले. इकडे बरं काय म्हणलं आजच्या कार्यक्रमाच्या चरणापासून हे नाही शिकवलंय का? नाही ना. हा हा, काय म्हणले उखाणा? त्यांनी पैठणीची ड्रेस शिवला, त्यामुळे ते बिघडले करायला लागले. त्या पैठणी घालायची असते, त्यांनी ड्रेस फाडून गेलाय त्याचा. या
वेगळं काहीतरी.
वेगळं पण ते उखाणा चुकला की सगळा. अरे कोण वाजवतंय? हा,
तनुजा संदीप कोतकर.
ओके, पुढे.
ताजमहल बांधायला कारागीर होते कुशल.
वहिनी, ह्याच्यापेक्षा जर तुम्ही रायगड बांधायला कारागीर होते कुशल म्हणता अजून भारी वाटेल, कारण की महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराजांचा रायगड भारी आहे, बरोबर का? येस, त्यामुळे रायगड म्हणा, अजून भारी वाटेल. हा,
रायगड बांधायला कारागीर होते कुशल, संदीप रावांचं नाव घेते तुमच्यासाठी स्पेशल.
वहिनी साडी भारी आहे, कुठनं घेतली?
दुकानातनं.
हा, आम्ही काय चोऱ्या करायला जातो? बिचारे म्हणते दुकानातनं. अरे डेंजर आहे त्या. कुठल्या दुकानातलं?
गणेश.
गणेश मधलं. बर, कुठं आहे ते?
नगरमध्ये.
बर, या. हा, पुढे
मनीषा विकास डोळस.
पुढे.
जरतारी साडीवर शोभे पैठणी साज, विकासरावांचं नाव घेते तेच माझे खास.
कुछ ना कहूं. थांब ना सोन्या, थांब, करू करू एवढं एवढं. कुणाची? हा, मधनं यायला जागा सोडा बरं का, मध्ये थोडं थोडं इकडे इकडे. एक बाउन्सर पाठव ना, सगळ्यांना सेट करून घेतील. एक जण जावर खाली, मध्ये यायला रस्ता करून घ्या. हा,
राधा सूरज कदम.
राधा सूरज कदम, पुढे.
आत घर मत घर मत घरात होते हंडे, हंड्यावर हंडे सात, त्यावर ठेवली परात, परातीत होता भात, भातासारखं रूप, रूपा
ए, भातासारखं नाही, भातावर तूप, तुपासारखं रूप, भातासारखं रूप, पांढरे शिपट पडले उखाण्याचा बोल झाला. भात, भातावर तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा,
चंद्रभागेला पडला वेढा.
लग्नात आणला घोडा.
चंद्रभागेची काय काय परी, लेक आई बापाच्या घरी, पाटील म्हणतो नाव घे
आणि सिंग
नाव काय फुकटचं. सूरजराव जेवायला बसले, जेवायला आले ती लागली जरी.
म्हणले
तुम्हाला पाहून विसरली.
बाई डेंजरच आहे ते. भातापासून पुढे या.
भातासारखा भात,
भातावर तुम्ही भात हजार हरला कराय असतो तरी हसते. हा
भातावर तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा चंद्रभागेला पडला वेढा, चंद्रभागेची काय काय परी.
हा, म्हणतात पाटील म्हणतात नाव घे पोरी, नाव काय फुकाचं, हळदी कुकाचं.
दुकानं भरलं ताट, सुरेशराव बसले जेवायला, समय लावल्या 307.
आता बरोबर झालं बघा. वा वा, कितना हसीन चेहरा. टेन्शन मध्ये का मग चेहरा काय झाला?
अनुजा धीरज संधू.
तुम्ही घाबरू नका, एकदम रिलॅक्स. हा, श्वास घ्या. हा, पुढे. हा,
मला हेच सांगायचं.
आधी नाव तर सांगा तुमचं.
अनुजा धीरज संधू. हिमालय पर्वतावर बर्फांच्या राशी.
तुमचा बर्फ इकडे आलाय, त्या मोठ्या मोठ्याच म्हणजे थोरल्या वहिनी आहेत का? असं केलं. हा, थोरल्या. हा, म्हणा तेवढंच म्हणा, समजून घेतो.
मला एवढं.
हा,
हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, धीरज रावांचं नाव घेते होम मिनिस्टर या कार्यक्रमाच्या दिवशी.
चष्मा भारी बाई, सर्व करा ना. चष्मा असा झाला वहिनीचा. बाई का घातलाय? दिसत नाही? दिसतंय की. हे किती आहेत वहिनी? तसं नाही, चेक करू. हा,
नाही दिसतंय.
मग असं छान दिसतंय हो तुम्हाला, पण मला भारी वाटलं, छान प्रेम आहे. कुठलं घेतलाय?
सुंदर नेत्रालय.
बरं बरं, असं पुढं
दारी आहे तुळशी.
तुळशीला पुढं पाणी घाला, आधी नाव सांगा.
संजीवनी प्रदीप गारुडकर. दारी आहे तुळशी, प्रदीप रावांचं नाव घेते संदीप दादांनी आयोजित केलेल्या होम मिनिस्टरच्या दिवशी.
जमलं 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 जी. खुश दिसतंय का? लॉटरी लागली का?
आरती नवनाथ शिंदे.
आरती नवनाथ शिंदे.
जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, नवनाथरावांचं नाव घेते पत्नी या नात्याने.
आली गवर आली, सोन पावडी आली आली. कह दो तुम्हें या चुप रहूं. काय हॅलो, अहो या ना, काय नाव आहे?
स्वप्नाली बाळासाहेब बेरड.
वहिनी, पार्लरचा कोर्स केलाय का पार्लर तुमचा आहे? दोन्ही पण नाही. तसं नाही हो, फाउंडेशन एकदम बरोबर लागले. बऱ्याच जणींचं फाउंडेशन ढासळलं की मेकअपची वाट लागते, पण तुम्ही एकदम सुंदर छान तयार होणार आहेत. मी टाळ्या वाजवतो, वाजवा रे, असं करा ते एकदा करा ना वहिनी, भारी वाटतं ते करा. हा, तुम्हाला माहिती आहे का, इकडे बघा, हे सिंगल खाली आलं ना, असं आलं, स्ट्रेटनिंग कंडिशनर शॅम्पू केला असेल ना, ज्याने ॲब्रो केलं ना ते बिचार दिवसभर तोंडाने नाही बोलत असेल. गोऱ्या गोऱ्या गालावरी सजली राजाची मेली ग गोरी नवरी आली, ला सनईच्या चौघड्यात नवरा बोले नवरी आली. येऊ द्या येऊ द्या.
शब्द तिथे नाद, कवी तिथे कविता. बाळासाहेबरावांची जोडी, बाळासाहेबरावांची आणि माझी जोडी जणू सागर आणि सरिता. आमच्या संसाराची जीवनज्योतनी प्रीततेलाने तेवते. माझ्या पतींचे मी दीर्घायुष्य मागते. नवीन वर्षासाठी साजरा केला जातो जसा पाडवा, तसाच राहू दे माझ्या आणि बाळासाहेबरावांच्या जीवनात उसाच्या रसाचा गोडवा.
ऊसाचा रस अनिल रस प्यायलाय म्हणलं माय, मने मोगर म्हणस काय रस प्यायला ये म्हणलं माय. या वहिनी या. हो पण ते भारी म्हणले उखाणं, छान वाटलं मला खरंच. या इकडं. येस, तुम्ही कोणाचं ह्यांचं शूटिंग करायला आलताय का? बाई बहीण आहे ना तुमची? मग वहिनी नेबर आहे, शेजारी म्हणा ना, मग त्याला काय झालं? या
शुभांगी ऋषिकेश सातपुते.
पुढं.
गणपतीला आवडतात दुर्वा, श्रीकृष्णाला आवडते तुळस. ऋषिकेश रावांचं नाव घेते आज होम मिनिस्टरचा दिवस.
हो वहिनी, साडी चकमक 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 करते. बोला बोला, लाजू नका, या इकडे. हा,
आरती बंडू कोवे.
पाच तर आरतीच झाल्या हो इथं. हा ना, बोला.
शंकराच्या पिंडीला वाहते बेल वाकून.
ऐकलं का? महादेवाच्या नाही म्हणलं, शंकराच्या म्हणले. किती बिचारी इमानदार आहे, माझा मान राखला त्यांनी. हा, पुढे
बंडूचं नाव घेते सन्मानचा मान राखून.
बंडू, वहिनी, कुणाच नाव आहे?
मिस्टरांचे.
काय नाव आहे?
बंडू.
बंडू. अयो, हे बंडूच्या मिसेस आहेत होय. ह्याला डेंजरच आहे तो. तुम्हाला पुन्हा घेतो, तुमचा अजून रिचार्ज आहे, थांबा थोड्या वेळ. हा, हो, इथं ऐका ना. हो सर, सर, इथं गोंधळ नका ना करू. हो सर, तुम्ही लय जवळ आहे दादा इथं स्टेजच्या, डिस्टर्ब होतोय हो, प्लीज. हा, बोला ताई.
माझे नाव आरती विशाल शिंदे.
आरती, आरती, किती जणी आरती आहेत? हात वर करा बरं. आरती 1 2 3 4. अजून तिकडे एक आरती होती ना कोणतरी. हा, जा गणपतीकडे प्रसाद घेऊन या. हा,
गणपती बाप्पा आहे शंकर,
चालले गणपतीकडे उखा.
गणपती बाप्पा आहे शंकर पार्वतीचे सुपुत्र. विशाल रावांनी घातले मला सर्वांसमोर मंगळसूत्र.
1 2 3 4.
हो हसनाए हसी.